तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत दर रविवारला जी रामधून निघत असते आणि संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना. रविवारच्या रामधूनमध्ये आपण वेगवेगळे विषय हाताळतो. आता आपल्या या रविवारची विषय थीम आहे गणेश चतुर्थी. आणि पावसाचं प्रमाण असल्याकारणामुळं आणि रस्त्यांमध्ये चिखल असल्याकारणामुळं रामधून आपल्याला काढता आली नाही, म्हणून आपण आता इथे बसून आपण गणेश चतुर्थीची जी थीम आहे ती आपण आता घेणार आहोत. तर गणेश चतुर्थीच्या थीममधून हे तुम्हाला साध्य करून घ्यायचं आहे की गणेशजीची स्थापना का केली होती लोकमान्य टिळक यांनी आणि ते कशासाठी केली होती, ते संपूर्ण तुम्हाला या संदेशमधून ऐकायला मिळेल. म्हणून रेडी, 1 2 3 स्टार्ट.
गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गणेश उत्सव कोण सुरू केला?
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक.
गणेश उत्सव कोण सुरू केला?
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक.
गणेश उत्सव कोण सुरू केला?
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक.
कशासाठी सुरू केला?
ब्रिटिश राजवटीविरुद्ध बंड करण्यासाठी.
कशासाठी सुरू केला?
ब्रिटिश राजवटीविरुद्ध बंड करण्यासाठी.
कशासाठी सुरू केला?
ब्रिटिश राजवटीविरुद्ध बंड करण्यासाठी.
गणेश उत्सव केव्हा सुरू केला?
1894, 1894.
गणेश उत्सव केव्हा सुरू केला?
1894 साली, 1894 साली.
गणेश उत्सव केव्हा सुरू केला?
1894 साली, 1894 साली.
या मागचा उद्देश काय?
भारतीयांना एकत्र आणणे.
या मागचा उद्देश काय?
भारतीयांना एकत्र आणणे, भारतीयांना एकत्र आणणे.
या मागचा उद्देश काय?
भारतीयांना एकत्र आणणे, भारतीयांना एकत्र आणणे.
आपण कोणता बोध घेणार?
आपण कोणता बोध घेणार? सर्वधर्म समभाव, सर्वधर्म समभाव. आपण कोणता बोध घेणार? सर्वधर्म समभाव, सर्वधर्म समभाव. आपण कोणता बोध घेणार? सर्वधर्म समभाव, सर्वधर्म समभाव.
धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी. जय गुरुदेव, जय गुरुदेव. अशा प्रकारे यातनं आपल्याला बोध घ्यायचा आहे सर्व धर्म समभाव. आणि बाळ म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी जे काही गणपतीची स्थापना केली होती, ती गणपतीची स्थापना होती भारतीयांना एकत्र आणणे आणि ब्रिटिश राजवटीविरुद्ध बंड पुकारणे हा त्यामागचा उद्देश होता आणि तो त्यांनी साध्य केला. तर अशा प्रकारे देशहित, राष्ट्रहित, समाजहित असं जोपासून पूर्वीची लोकं देशासाठी प्राण गेला तरी पर्वा नाही अशा पद्धतीनं वागायचे. आताचा जे काही असते सगळं मनोरंजनाचा खेळ सुरू झाला. देश कुठे चालला, देशाला कसं सांभाळायचे याकडे कुणाचं लक्ष राहिलेलं नाही आणि सगळं आपलं स्वतःचं मनोरंजन करून घेण्यापुरतं मर्यादा ठेवलेली आहे. तर आपल्याला त्यातून बाहेर निघून आपल्या देशासाठी, राष्ट्रहितासाठी, समाजहितासाठी काय काय कसं करता येईल त्याचं आपण भान जाणून ठेवावं आणि नंतर त्याप्रमाणे गणेशाची स्थापना करावी. धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.
झाला.